नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्यांनी बनवलेल्या मोगराच्या फुलांचे हार. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पाच नंबरचे हिरवे मोती, पाच नंबरचे पांढरे मोती, पाच नंबरचे लाल मोती, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर बनवूया आपण आता. सुरुवातीला आपण सुईमध्ये तंगूस घेतलेला आहे, पाच नंबरचं तंगूस घेतलेला आहे आपण आणि खाली गाठ मारून घेतली. नेहमीप्रमाणे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये मोगऱ्याचं फूल कसं करायचं बघितलं होतं, तसंच करायचं आहे. तीन मणी हिरवे घ्यायचे. तुम्ही चार नंबरच्या मणीमध्ये केल्यावर पण छान दिसेल, जेवढं नाजूक कराल तेवढं चांगलं वाटेल फूल ते. खालच्या एक मणीमधून सुई काढायची आणि हे तीन मण्याचं त्रिकोण करून घेतलेलं आहे. आता परत पाच पांढरे मोती घालायचे. मोगऱ्याचं फूल आपण मागच्या वेळेस केलेलं आहे, आता त्याचा हार कसं बनवायचं ते बघतोय आपण. पाच मोती घ्यायचे, त्यात ज्या हिरव्या मोतीमधून सुई काढली होती परत त्याच मोतीमधून सुई काढायची. परत पुढच्या हिरव्या मोतीमध्ये असे तीन पाकळ्या करून घ्यायचे आपल्याला, प्रत्येक हिरव्या मोतीमध्ये एक एक पाकळी. परत पाच मोती घालायचे, परत त्याच हिरव्या मोतीमधून बाहेर काढायचे. असे दोन पाकळ्या झाल्या. आता तिसरी पाकळी करून घेऊयात आपण. असे तीन पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि तो एक मोती घालायचा पांढरा आणि अलीकडच्या दोन मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची. परत पुढच्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची आणि त्याच्या पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. असे सहा पाकळ्या आपण करून घेऊयात.
अशा प्रकारे हे फूल आपण पूर्ण केलेलं आहे. आपण मागच्या वेळेस ह्याला देठ केलं होतं, आपण इथं देठ करणार नाहीत कारण आपण हार करणार आहे ह्याचा, म्हणून इथंच गाठ मारून घेऊया आपण. देठ करायचं नाही आहे आपल्याला, नुसतं फूल करून गाठ मारून घेऊन कट करून घेऊयात. असे आपण तुम्हाला आता किती साईजचा हार पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही फुलं बनवू शकता. इथं तेरा फुलं बनवलेली आहेत मी, कारण मला गणपतीसाठी लहान लहान गणपतीसाठी हार बनवायचा आहे, त्यामुळे छो थोडेच लागणार आहेत फुलं. तुम्हाला फोटोसाठी बनवायचं असेल तर मोठा घ्यावा लागेल. आता आपण इथं तीन लाल मोती घ्यायचे आहेत. आपण लटकन करतोय हार हाराच्या खाली घालायचं आणि त्या तीन मोतीमधून मागच्या बाजूने सुई काढून तीन मण्याचं त्रिकोण करून घ्यायचं आहे असं. आणि इथं आता चार मोती घालायचे आहेत आणि एक फूल घ्यायचं आहे. जे मधले तीन मोती आहेत त्या मधल्या मोतीमधून सुई काढायची, उलट्या बाजूने काढायची आपण, ह्या बाजूने खालच्या बाजूने घालायचं आहे म्हणजे ते लटकन आतमध्ये येणार आहे. अशा प्रकारे आपण हे हाराच्या खाली हे लटकन असं लावणार आहेत. तर दोन मोती आणि परत तीन मोती, असे पाच मोती घालायचे ते एकूण लाल. आणि हे वरचे तीन मोती सोडायचे आहेत आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची बा खालच्या बाजूने, आणि पूर्ण खालच्या बाजूने परत ते तीन मोतीच्या मध्ये घालून खालच्या खालीपर्यंत काढून गाठ मारून घ्यायची आहे. म्हणजे एक फुल एक फुलाचं लटकन तयार केले आपण. तर गाठ मारून घेऊया आपण आता अशा प्रकारे. असे आपण तीन लटकन करून घेऊया आणि तीन हे तीन केलेले आहेत. आता आपण हार बनवायला घेऊ. तुम्हाला आता किती साईजचा हार पाहिजे तेवढं वायर घ्यायची आहे. सुरुवातीला एक पांढरा मोती घालून खाली गाठ मारायची आणि त्याच मोतीमधून परत सुई काढायची, म्हणजे व्यवस्थित बसले जातं.
आता इथं आपल्याला दहा मोती घालायचेत लाल. हे लहान गणपतीसाठी करतोय म्हणून आपण छोटं करायला लागलेलो आहोत. तुम्हाला मोठं करायचं असेल तर तुम्ही साईज मोतीप्रमाणे साईजप्रमाणे मोती वाढवू शकता. तर प्रत्येकाच्या घरातले गणपती कसे असतात किंवा तुम्ही फोटोसाठी पण हा हार बनवू शकता. इथे दहा मोती घालून घेतलेत आपण लाल. आणि आता एक फूल घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूनी हिरव्या पांढऱ्या बाजूनी घालून हिरव्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे वरच्या बाजूला फुलाचा आकार येतो, फुलाचं तोंड वरच्या बाजूला येतं. दोन हिरवे घालायचे आहेत, म्हणजे इथं देठ तयार झालं त्याचं. आणि चार लाल मणी घालायचे आहेत, म्हणजे हे खाली दोन हिरवे मणी घातल्यामुळे आपल्याला देठ आकार व्यवस्थित दिसतंय. परत एक फूल घालायचंय. असे पाच फुलं घालून घेऊयात आपण. परत दोन हिरवे आणि चार लाल, अशा प्रकारे. परत एक फूल घालायचं आहे. आपण नुसतंच फूल केलं होतं, देठ केलं नव्हतं त्याला. अशा प्रकारे हे असा असे पाच मो पाच फुलं घालून घेऊयात आपण. हे एक ते दीड फुटाच्या गणपतीला व्यवस्थित हार बसतो हा. अशा प्रकारे पाच फुलं आपण घालून घेतलेले आहेत. दोन, तीन, चार आणि पाच. आता इथं आपण लटकन करून ठेवले ते घालायचे. सुरुवातीला दोन हिरवे मोती. आता हे लटकन जे आहे ते हिरव्या मणीच्या वरच्या बाजूला जे आपण तीन मण्याचं त्रिकोण केलं त्यामधून तीन मण्यामधून बाहेर काढायचं, म्हणजे व्यवस्थित अडकलं जातं ते. खालच्या बाजूचं पण फूल व्यवस्थित दिसतं ते. परत एक मोती घालायचा, हिरव लाल मोती घालून परत दुसरं लटकन घालायचं आहे. परत एक लाल मोती आणि परत एक दुसरं लटकन. म्हणजे खालच्या बाजूला तीन फुलं आपण मोगऱ्याची लावलेली आहेत.
अशा प्रकारे. आणि परत ह्या बाजूला आपण कसं घेतलं होतं, पहिला दोन हिरवे मोती घ्यायचे आणि आता फूल उलट घालायचं आहे आपल्याला, वरच्या बाजूला यायला पाहिजे आहे फूल, म्हणून हिरव्या मोतीमधून काढायचं खालच्या बाजूने अशा प्रकारे. आणि आता सुरुवातीला चार लाल मणी घालायचे आणि दोन हिरवे आणि परत एक फूल घालायचं आहे. म्हणजे इकडून आणि इकडून दोन्हीकडून वरच्या बाजूला फुलाची दिशा वरच्या बाजूला व्हायला पाहिजे आहे. अशा प्रकारे हे आपण इकडं पण पाच करून घेऊयात असे. आता आपण इकडं पण पाच फुलांचं, इकडं पण पाच फुलं ओले, तिकडं पण ओलेले आहेत. आता आपल्याला हे हा हार बंद करायचा आहे, त्यासाठी इकडं पण दहा मोती घालायचे. आपण इथं दहा मोती घातले होते लाल, इथं पण दहा मोती घालायचे आहेत. अशी इकडं ह्या बाजूला आपण दहा मोती घातलेले आहेत. आता हे जोडून घ्यायचं आहे. इकडच्या मणीमधून आपण सुई काढायची लाल मणीमधून, म्हणजे व्यवस्थित आपल्याला गळ्यामध्ये घालण्यासाठी व्यवस्थित जागा राहते. आता हे पूर्ण पूर्ण लाल मणीमधून बाहेर काढूया आणि गाठ मारून घेऊया. गाठ व्यवस्थित मारायची, दोन गाठ मारून परत दोन तीन मण्यामधून काढायचं आणि परत असे दोन वेळा गाठ मारायची इथे खालच्या बाजूनी हिरव्या मणीपर्यंत घेऊन येऊ गाठ मारताना. तर परत इथं गाठ मारूया, म्हणजे व्यवस्थित हार व्यवस्थित बसला जाईल, तुटणार नाही. ओढून घ्यायचं, कट करून घेऊया. अशा प्रकारे हे आपण गणपतीसाठीचा हार बनवलेला आहे मोगऱ्याचा. तुम्ही पण बनवायचा प्रयत्न करा. तुम्हाला साईज कशी पाहिजे त्याप्रमाणे फुलं वाढवत जावा, म्हणजे व्यवस्थित होतो. सगळ्यांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.